नमस्कार. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, साधक हो, ज्ञानेश्वरांची खासियत अशी आहे की त्यांची ज्ञानगंगा काही आटत नाही. त्यांच्या उपमा, उत्प्रेक्षा, रूपक या अलंकारांना काही थांबवता म्हणावे तर तेही थांबवू शकत नाहीत. साधं शब्दखंडन म्हणजे ओंकार हा शब्द नसलेल्या अविद्येला नाश करण्यासाठी कसा असमर्थ आहे सांगताना त्यांचं संपूर्ण ज्ञानगंगा इतकी दुथडी भरून वाहते की अक्षरशः अतर्क्य, अद्भुत, विलक्षण, असंभवनीय असंच त्यांच्या ज्ञानाबाबत म्हणावं लागतं. तर ते वाचन करता करता, लिहिता लिहिता वाचणाऱ्याचं लिहिणाऱ्याचं अंग मोहरून उठतं, अंगावर रोमांच उभे राहतात. त्याच रोमांचाचा अनुभव घेत घेत आता पुढे आपण तीनशे एकतीस ओळीपासून पुढे जाऊया. सावलीवर जोर लावूनी पहारीने प्रहार करता, तरी सावलीसी ना पीडा, भूमी मात्र भोगी क्षतिग्रस्तता. झाडाची सावली जमिनीवर पडले आणि ती सावली नष्ट करण्यासाठी मोठी पहार घेऊन प्रहार केला तरी सावलीवर काहीच परिणाम होत नाही. फक्त भूमी जी आहे, जमीन आहे, तिला मात्र क्षतिग्रस्तता, तिला मात्र खड्डा पडू शकतो. सांगायचा मुद्दा, जी अस्तित्वातच नाही अविद्या, तिच्यावर तुम्ही ओमने प्रहार केला काय किंवा अजून कशाने प्रहार केला काय, तिच्यावर काही परिणामच होणार नाही. कारण जी नाहीच तिला कोण कसं मारणार. ओवी क्रमांक तीनशे बत्तीस. मृगजळ प्राशन आकाशाला आलिंगन प्रतिबिंबाचे चुंबन. मृगजळ प्राशन आकाशाला आलिंगन प्रतिबिंबाचे चुंबन, तैसेच ठरे अविद्येचे संशोधन, ज्यात नाही काही सत्य कथन. मृगजळ प्यावं, आकाशाला आलिंगन द्यावं आणि प्रतिबिंबाचं चुंबन घ्यावं, तसंच सर्व अविद्येचं संशोधन हे वाया आहे, व्यर्थ आहे. कारण अविद्येमध्ये जर काही सत्यच नाही तर त्यासाठी त्याच्या खंडनासाठी केलेला कुठलाही प्रयत्न हाही असत्यच ठरतो ना. ओवी क्रमांक तीनशे तेहतीस. सागरावर लाट उठे मागुती ती खाली वैसे, तरी शहाण्याशी सागरची राहे आहे, अविद्या जी नसे ती तैसी कोण नाशे, सारे तर्क पिसे. सागरावर लाट उठली आणि नंतर ती परत खाली बसली तरी शहाण्या माणसासाठी उठणारी लाट बसणारी लाट म्हणजे केवळ सागरच आहे. ज्या जशी अविद्या नाहीच आहे तर अविद्या नसताना तिचा नाश करणं हे शहाण्या माणसासाठी तर्क पिसे म्हणजे वेडपट तर्का वेडपट तर्क आहे किंवा तार्किक वेडेपणा आहे.
तीनशे चौतीस. अविद्या जो नाशूप आहे ऐसे ज्याच्या मनी येई, तो खचितची वेडा राही, साल आकाशाची काढू पाही. अविद्येचा नाश करावा असं ज्याच्या मनात येतं त्याला खरोखर वेडाच म्हटला पाहिजे. आकाशाची साल काढावी असा जर विचार आला तर तसाच हा अविद्येचा नाश करणं हा विचार सुद्धा वेड्याच्या मनातच उमटू शकतो. तीनशे पस्तीस. त्याने अजागली डोहावी, गुडघ्याच्या डोळ्यांनी वाट पहावी, सांज वेळ वाळवून उन्हात तिची पूड करावी, जैसी अविद्या नासावी. अजागल, अज म्हणजे बकरा किंवा बकरी, तिच्या गळ्याजवळ जी चामडी लोंबत असते आणि तिलाच आपण म्हणतो काय अजागलासारखा, म्हणजे अस्ताव्यस्त चामडी जी अज म्हणजे बोकड किंवा त्याची मादी यांच्या गळ्याजवळ लोंबत असते त्या अस्ताव्यस्त गोष्टीला अजागळ म्हणतात. म्हणजे अज म्हणजे बकरा आणि त्याच्या गळ्याजवळ गळणारी लोंबणारी अशी ती अजागल चामडी. तसाच एखादा माणूस जर आडवा तेडवा झोपलेला असेल तर म्हणायची पद्धत आहे काय अजागळासारखा झोपला आहे, तर अशी ही अजागली दोहावी. तर बकरी किंवा शेळी म्हणा, तिच्या गळ्याजवळ जी ही चामडी आहे तिचं दोहन करावं, म्हणजे त्याच्यातून दूध काढावं. गुडघ्याच्या डोळ्यांनी वाट पाहावी. तिचे गुडघे असतात, ते गुडघे गुडघ्यावरती गोलाकार आकृती असते, जणू ते डोळ्यासारखे दिसतात, म्हणून अजागली दोहावी, गुडघ्याच्या डोळ्यांनी वाट पाहावी. किंवा आपल्या सुद्धा गुडघ्यांवर कधी कधी गोलाकार डोळ्यासारखी आकृती येते, तर गुडघ्याच्या डोळ्यांनी कोणीतरी कोणाची तरी वाट पाहावी आणि अजागलाची चामडी लोंबणारी कातडी त्याच्यातून दूध काढावं. सांज वेळ वाळवून उन्हात तिची पूड करावी आणि संध्याकाळ संध्याकाळ जी आहे तिला वाळवावं उन्हात आणि तिची पूड करावी. जैसी अविद्या नासावी, तसंच सर्व अविद्याचा नाश करणं हा आचरतपणा आहे. म्हणजे बकऱ्या बकरीची कातडी त्याच्यातून दूध काढावं, गुडघ्याच्या डोळ्यांनी कुणाची तरी वाट पाहावी आणि संध्याकाळला वाळवून संध्याकाळ जी आहे तिला उन्हात वाळवून तिची पूड करावी. असाच सर्व आचरट तऱ्हेचा प्रकार अविद्या नाश करणारे लोक आहेत ते करत असतात. पुढे जांभई पाट्यावर वाटून तिचा भरपूर रस काढावा, त्यात आळस मिसळावा आणि तो मृत्तिका पुतळ्या पाजावा. ऐसाची सारा मूर्ख फापट पसारा. बा बघा बघा किती आणि किती टोकाला जाऊन या सर्व उपमा दिलेल्या आहेत किंवा ही सर्व रूपक विशेषतः मानलेली आहेत. जांभई म्हणजे आळस. जांभई पाट्यावर वाटून तिचा भरपूर रस काढावा. आळसाला पाट्यावर वाटावं, जांभईला पाट्यावर वाटावं, चिरडावं आणि त्याचा रस काढावा, त्यात आळस मिसळावा आणि जांभईच्या रसामध्ये आळसाला मिसळावा आणि जांभईच्या रसामध्ये मिसळलेला आळस एखाद्या मातीच्या पुतळ्याला पाजावा. तसाच हा सारा मूर्खाचा फापट पसारा आहे अविद्येचा नाश करणे म्हणजे. ओवी क्रमांक तीनशे सदतीस. पाटातून वाहणारे पाणी मागे फिरवावे, पडलेली सावली उलटून टाकावी, वाऱ्याचे तंतू घेऊन दोरी वळावी, तैसा नव्हे का अविद्या नाशाचा व्यर्थ प्रयासू. पाटातून वाहणारं पाणी उलट फिरवावं, पडलेली सावली असते ती वरची बाजू खाली टाकावी आणि खालची बाजू वर फिरवावी, वाऱ्याचे तंतू म्हणजे वायू लहरी घेऊन त्यांची दोरी वळावी. तसाच अविद्यानाशाचा हा जो प्रयास आहे तो व्यर्थ नव्हे का? तर हा केवळ मूर्खपणा आहे. तीनशे अडतीस. बागुल बुवासी ठार मारावे, प्रतिबिंब गाठी मारावे, तळहातीचे केस ऐटीत विंचरावे, तैसे हे वेडेपणीचे विचरणे. विचरणे म्हणजे चिकित्सा करणे किंवा विचरणे म्हणजे फिरणे किंवा लगबग करणे, घाई गडबड करणे. म्हणून बागुलबुवा जो अस्तित्वातच नाही त्याला ठार मारावं, जे प्रतिबिंब आहे ते आपल्या गाठीला खोचावं, म्हणजे सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात पडलेलं उचलावं आणि म्हणावं की माझ्या मी धोत्राच्या गाठीला बांधतो किंवा माझ्या पॅन्टच्या खिशात ठेवतो. बागुलबुवाला ठार मारतो, सूर्याचं प्रतिबिंब पॅन्टच्या खिशात ठेवतो आणि तळ हाताचे केस ऐटीत विंचरतो. असं हे जे सर्व आहे ते दुसरं दिसतं काही नसून वेडेपणीचे विचरणे, हा केवळ वेडेपणाचा संचार आहे. घटाचे नसणे पण अभाव मोडावा, घटाचे नसणे पण अभाव मोडावा, गगनाची फुले खुडावी, सशाचे शिंग सहज मोडून सुखी व्हावे, वर्तावे वेड्यापरी. घटाचे नसणे पण अभाव मोडावा. घट नाहीच आहे, घट नाहीच आहे म्हणजे घटाचा अभावच आहे. म्हणजे घट तिथे नाही, घटाचा अभाव आहे. तर घटाचा अभाव मोडणे म्हणजे काय? अभाव म्हणजे अ म्हणजे नाही, भाव म्हणजे असणे. घटाचा अभाव म्हणजे घट अस्तित्वात नसणे. म्हणजे घटाचा अभाव असताना जर कोणी म्हणेल मी घट फोडून टाकीन किंवा गगनाची फुले खुडावी, कोणी म्हणेल आकाशातली फुले आहेत ग्रह तारका ती ती मी खुडतो आणि माझ्या फुलांच्या परडीत टाकतो. सशाचे शिंग मोडून सुखी व्हावे. सशाला शिंगच नसतं, पण सश जेव्हा आपण हे पाहतो, चंद्र ससा याची आकृती पाहतो, तेव्हा सशाचे जे कान आहेत ते जणू काही शिंगासारखे वाटतात असं कोणी म्हणतं. तर ज्या सशाला शिंग नाही त्या सशाची शिंग मोडावी, आकाशातली फुलं खोडावीत आणि आपल्या फुलांच्या परडीत टाकावीत. आणि घटाचा अभाव असताना म्हणजे घट नसतानाच घट फोडून फोडावा असं जर कोणी म्हणेल तर हे सर्व वेड्यासारखंच वर्तन नव्हे का? कापुराची शाई करावी, रत्नदीपाचे काजळ काढावे, वंध्यापुत्राच्या परिणया आनंदाने उपस्थित असावे, अवघे ऐसेची वेडाचार वर्तने. कापराची शाई करावी आणि रत्नदीपाचं काजळ धरावं किंवा काढावं, म्हणजे आपण दिव्याचं काजळ धरतो तसं रत्नदीप, आता रत्न दिव्यासारखं चकाकतं म्हणून जरी त्याला आपण रत्नदीप म्हटलं तरी दिवा लावलेला आहे त्याचं काजळ काढता येईल, पण चकाकणाऱ्या रत्नाचं काजळ कसं काढता येणार? पण जर एखादा म्हणाला मी रत्नदीपाचं काजळ काढीन, कापराची शाई करीन, वंद्या आहे जिला संततीच नाही तिच्या पुत्राच्या लग्नासाठी मी आनंदाने उपस्थित राहीन असा जर कोण म्हणेल तर हे सर्व केवळ वेडाचाराचं वर्तने आहे. तीनशे एक्केचाळीस. अमावास्येच्या चंद्रकिरणांनी पाताळातील चकोरा संतुष्टावे, मृगजळातील मासे पकडावे, वेड्याने आपुल्याची वेडेपणी खुशाल हसावे, खुश व्हावे. खुश व्हावे म्हणजे खुश व्हावे, खुशा व्हावे म्हणजे खुश व्हावे. अमावास्येच्या चंद्रकिरणांनी पाताळात लपलेल्या चकोराला संतोष द्यावा किंवा मृगजळातील मासे पकडावे म्हणजे जणू काही वेड्याने आपल्या वेडेपणात खुशाल हसावे आणि खुशा व्हावे म्हणजे खुश व्हावे असंच सर्व आहे. ओवी क्रमांक तीनशे बेचाळीस. अभावानेच अविद्या विद्यमान आहे, ऐसे किती प्रकारे सांगावे, मग शब्दाने तरी काय नासावे. अभावानेच अविद्या विद्यमान आहे. अविद्या अ म्हणजे नाही, विद म्हणजे जी जाणीव, नाही जी जाणीव म्हणजे अविद्या, म्हणजे अविद्या अशी जाणीव अस्तित्वातच नाही किंवा विद्यमानच नाही, म्हणून अभावानेच अविद्या विद्यमान आहे. अविद्या याचा अर्थच जी नाही ती, हे अनेकानेक प्रकारे सांगितलं तरी सुद्धा जर कोणी म्हणेल की शब्दाने, ओम या शब्दाने मी तिचे खंडन केलं तर काही नाही ते नासणं म्हणजे स्वतःच मूर्ख असणं असा त्याचा अर्थ होतो. ओवी क्रमांक तीनशे त्रेचाळीस. नाही त्याचा नाश करण्या कोणता शब्द प्रमाणभूत ठरे, अंधारी सर्व अंधारच असता मी अंधार नासला कोण प्रमाणभूत सिद्धत्वे म्हणे. याचा नाश जे नाहीच त्याचा नाश करणारा शब्द असा कोणता प्रमाणभूत असतो? जे नाहीच त्याचा नाश करणारा शब्द प्रमाण म्हणून, माप म्हणून, साधन म्हणून वापरणे शक्यच नसताना शक्यच नसताना म्हणजेच अंधारी सर्व अंधारच असताना, अंधारामध्ये केवळ अंधार आणि अंधारच असताना मी अंधार नाशला, मी अंधाराचा नाश केला असं कोणी जर म्हणेल तर ते त्याचं म्हणणं प्रमाणभूत सिद्धत्व म्हणजे प्रमाण म्हणून, सिद्ध म्हणून कसं मानावं? नाही त्याचा नाश करण्या कोणता शब्द प्रमाणभूत ठरे? अंधारी सर्व अंधारच असता मी अंधार नाशला कोण प्रमाणभूत सिद्धत्वे म्हणे? मुळात जी नाही ती काल्पनिक मानणे, नंतर तर्काधारे ती नासणे, जणू दोन प्रहरी अंगणात पणती लावणे. जी नाहीच ती कल्पना म्हणून अस्तित्वात आणणे आणि नंतर तर्काद्वारे तिचा नाश करणे म्हणजे भर दुपारी मध्यान्ही अंगणात पण पणती लावण्यासारखाच खुरसटपणा नव्हे काय? ओवी क्रमांक तीनशे पंचेचाळीस. शेत न पेरिता पीक कापू पाहणे म्हणजे काही हाती न लागता लज्जित होणे, या खेरीज नसे दुजे काही. शेत ज्याने शेतात ज्याने काही बी पेरलंच नाही तो म्हणेल आता मी माझी शेती कापतो आणि उत्तम पीक घेतो, तर जे पेरलंच नाही त्याचं पीक काय येणार आणि ते पीक काय कापणार? म्हणजे जे पेरलं नाही ते कापता येत नाही. आणि जर कोणी म्हणेल मी माझं शेत आता कापतो तर त्याच्या हाती काही लागणार नाही. केवळ खजील होणे, फजित होणे, लज्जित होणे याखेरीज तिथे काही दुसरा अर्थ नाही. ओवी क्रमांक तीनशे सेहेचाळीस. नागड्यासी घेरणे त्यासी लुटणे म्हणजे स्वतःच्या अकलेचे तारे तोडणे, दिवाळे साजरे करणे नव्हे का? एखादा म्हणेल मी नागड्याला घेरला आणि त्याला नागवला. अरे जो नागडाच आहे, याच्याजवळ काही नाहीच, त्याला तू घेरलास आणि त्याला नागवलास म्हणजे केलंस काय? जो ज्याच्याजवळ स्वतःसाठीच स्वतः काही नाही, जो स्वतःशीच स्वतः नागवा आहे, त्याला घेरून लुटलं आणि त्याला मी लुबाडलं असं जर कोणी म्हणेल तर स्वतःच्या अकलेचे स्वतःच तारे तोडणे आणि आपलं निघालेलं दिवाळं आनंदाने साजरं करणं, बघा बघा माझं दिवाळ निघालं, बघा बघा माझं दिवाळ निघालं म्हणून फटाके वाजवणं, असाच हा सर्व वेडाचार किंवा मूर्खाचार नव्हे का? पाण्यावर पाऊस पडला त्याने काय विशेष झाले, तैसेची अविद्या नाशाचा विचार केवळ निरर्थ विचार, जैसा आला वारा गेला वारा, ना मना शरीरा संतोष व्हाविसावा.
आता ह्या लक्षात ठेवा, आला वारा गेला वारा, ना मना शरीरा संतोष वा विसावा, ही सर्व शब्द योजना ज्ञानेश्वरांच्या कृपेने या किंचित नारायणाला स्फुरलेली आहे. मूळ ओव्यांमध्ये अशी योजना नाही. एक उपमा आहे, त्या उपमेला आपण आपल्या आपल्यामध्ये जे वाक्प्रचार आहेत ते वापरून त्या उपमेलाही सुद्धा आपण थोडं अधिक अलंकारिक केलेलं आहे. हे आपल्या वाचकांच्या जरूर समजण्यात येईल जर आपण नीट ऐकाल तर. पाण्यावर पाऊस पडला त्याने काय विशेष झाले, तैसेची अविद्यानाशाचा विचार. इथेच ती ओवी संपते. पाण्यावर पाऊस पडला म्हणजे विशेष काय झालं, तसाच अविद्यानाशाचा विचार म्हणजे अस्तित्वात नाही त्याचा विचार केवळ निरर्थ, केवळ निरर्थ विचार आहे. इथे ओवी संपते. पुढे आपण त्याचा विस्तार केला आहे. जैसा आला वारा गेला वारा, ना मना शरीरा संतोष वा विसावा. पाण्यावर पाऊस पडला त्याने विशेष ते काय झालं, अविद्या जी अस्तित्वात नाही त्या विद्येच्या नाशाचा विचार करणं म्हणजे विचारच निरर्थक नाही का? असा निरर्थक विचार म्हणजे आला वारा गेला वारा, वारा आला आणि निघून गेला, नाही शरीरा संतोष वा विसावा, नाही शरीराला संतोष वाटला नाही विसावा वाटला. म्हणजे जे नाही त्याचा विचार करायचा आणि नाही त्याच्या प्रयत्नासाठी व्यर्थ विचार करायचा म्हणजे निरर्थक विचाराने काहीच प्राप्ती होत नाही. जणू काही वारा आला वारा गेला, जो घरात लपला त्याच्या शरीराला किंवा मनाला त्या वाऱ्याचा काहीच उपयोग नाही, असा त्याचा विस्तारीकरणामध्ये आपण अर्थ सांगितलेला आहे. पाण्यावर पाऊस पडला त्याने काय विशेष झाले, तैसेच अविद्यानाशाचा विचार केवळ निरर्थ विचार. जैसा आला वारा गेला वारा, ना मना शरीरा संतोष वा विसावा. आकाश मोजण्या, पुढे ओवी क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीस. आकाश मोजण्या जोवरी माप पुढे ना सरसावे, तो वरीच त्याचे कौतुक पाठ होता ये उजेड, दीप तेजा मग कोण विचारे. जर एखादा म्हणेल की मी आकाश मोजणार म्हणजे मोजणार, तर त्याच्या धाडसात थोडस कोणीतरी कौतुक करील, म्हणजे काय की ह्याचं ध्येय तरी मोठं आहे असं शाब्दिक तरी कोणी म्हणेल. परंतु आकाश मोजण्याचा विचार किंवा आकाश मोजण्यासाठी जर कोणी पुढे सरसावेल तर आकाश मोजणं स्काय is the limit. एखाद्याला विचारलं तुझी महत्वाकांक्षा काय, तर तो म्हणेल आकाशा इतकी माझी महत्वाकांक्षा उंच आहे. परंतु आकाश किती उंच आहे ते कधी कोणाला मोजताच येत नाही. तर स्काय is the limit असं जर एखाद्याने आपल्या महत्वाकांक्षेबद्दल सांगितलं तर स्काय is the limit म्हणणारा माणूस कमीत कमी त्याची आकांक्षा अत्यंत महत्वपूर्ण आहे, गगनाला गवसणी घालणारी आहे, असा त्याचा विचार थोडासा कौतुकास्पद जरूर आहे. परंतु आकाशाला गवसणी घालण्यासाठी सर सरसावणं हे ठीक आहे, परंतु प्रत्यक्ष माप घेऊन ते मोजता येत नाही निश्चित. म्हणून म्हटलेलं आहे, आकाश मोजण्या जोवरी माप पुढे ना सरसावे. आकाश मोजण्यासाठी जोपर्यंत एखादं माप मेजरमेंट पुढे सरसावलं नाही तो वरीच त्याचे कौतुक. म्हणजे मी मोजेन म्हणणं वेगळं आणि प्रत्यक्ष मोजायला गेलो तर तो वेडेपणा आहे. म्हणून आकाश मोजेन म्हणणं हे कौतुकास्पद आहे, परंतु टेप घेऊन मोजायला गेला तर तो मात्र वेडेपणा आहे. जसा पाहत होता ये उजेड, दीप तेजा मग कोण विचारे. पहाट झाली उजेड आला की मिणमिणत्या दिव्याच्या उजेडाला कोण विचारत नाही. तसं आकाश मोजणं, आकाशाची उंची, आकाशा इतकं उंच ध्येय हे म्हणणं कौतुकास्पद आहे. परंतु आकाशा इतकं उंच म्हणजे किती असं विचारलं असता तो जर माणूस टेप घेऊन आकाश मोजायला गेला तर मात्र त्याचं केलेलं कौतुक जर पूर्वीचं शाब्दिक ते चुकीचं ठरतं. कारण आकाश मोजता येत नाही हेच ज्याला माहीत नाही त्याने आकाशाची मी उंची मोजेन म्हणणं हा तितकाच वेडेपणा नव्हे का? ओवी क्रमांक तीनशे एकोणपन्नास. गगनाची चव जीभ घेऊ पाहे तव रसना आहे नाव ठरे अर्थहीन. रसना म्हणजे सर्व रसाची चव जी घेते ती रसना. रस कुठले? कडू, तिखट, गोड, आंबट, तुरट हे जे रस आहेत ते रस जी घेते तिला रसना म्हणतात. पण गगनाला अस्तित्वच नाही, त्यामुळे गगनाची चव घेऊ असं जर रसना म्हणेल, जी म्हणेल मी गगनाला चाटून येते आणि तुम्हाला आकाशाची चव सांगते, तर तिचे रसना हे नाव अर्थहीन ठरेल. आणि रसना हे नाव अर्थहीन ठरेल म्हणजे गगनाला रस नाही हेच तिला कळलं नाही. गगनामध्ये कोणताही रस नाही हेच जर रसनेला कळलं नाही तर रस घेणारी ती रसना हे म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. म्हणून गगनाची चव जीभ घेऊ आहे तव रसना हे नाव ठरे अर्थहीन. ओवी क्रमांक तीनशे पन्नास. वल्लभची नसता सौभाग्य लंकाराची काय शोभा, तेईचा गाभा केवळ पोकळी, खाऊ पाहता काहीच नाही खाता.
नवराच नाही, पतीच नाही असं असताना सौभाग्य अलंकार जरी असले तरी त्या सौभाग्य अलंकारांची शोभा ती काय? सौभाग्याचे अलंकार म्हणजे पती आणि पत्नी एकत्र असताना, हे पती पत्नी एकत्र असणं हेच दोघांचं सौभाग्य असतं. पती नसताना जर लग्नासाठी केलेले अलंकार कपाटात पडून राहिले किंवा इतर कोणाला दाखवले तर पती नसताना, वल्लभ नसताना सौभाग्य अलंकारांना तशी शोभा राहत नाही. तसंच केळीचा गाभा केवळ पोकळी, खाऊ पाहता काहीच नाही खाता. तसंच जर कोणी म्हणेल मी केळीचा गाभा खातो तर केळीवरती सोप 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 अशी सोपाट असतात आणि त्याच्या आत गाभा असतो. सर्व सोप काढली की गाभा म्हणून काही उरतच नाही. म्हणून रंभा गर्भ म्हणजे केळीचा गर्भ बघायला गेलं तर काहीच नसतं, ती पोकळी असते. त्यामुळे रंभा गर्भ म्हणजे केळीचा गाभा जर कोणी खाऊ पाहिल तर त्याला खाता काहीच येणार नाही, कारण केळीचा गाभा म्हणजे केवळ पोकळी असते. म्हणून केळीचा गाभा खाणं, रंभा गर्भ खाणं हे जसं वेडेपणाचं आहे, तसा आपला आपले यजमान नसताना, आपले वल्लभ नसताना, आपले पती नसताना सौभाग्य अलंकार जरी कितीही मोठ्या प्रमाणात असले, कितीही उच्च प्रतीचे असले तरी ते सौभाग्य अलंकार वल्लभ नसताना अर्थातच अलंकार म्हणून शोभू शकत नाहीत. तर तीनशे पन्नास ओव्यांपर्यंत आज आपण पाहून झालं. पुढचा भाग उद्याच्या किंवा त्यानंतर जेव्हा कधी निरूपण होईल तेव्हा पाहू. आजचं हे निरूपण उद्यासाठीच आहे हे समजून घ्यावं. धन्यवाद. अस्तु. सर्वांना सर्वकालिक शुभचिंतन करतो आणि हे निरूपण येथेच थांबवतो.